The Royal Pageant Mister, Miss and Mrs Maharashtra 2024 हा फॅशन शो सई राकेश तापकीर यांच्या विशेष प्रयत्नातून पुणे आळंदी रस्त्यावरील चऱ्होली बुद्रुक येथील चंद्रफुल गार्डनमध्ये मोठ्या उत्साही जल्लोषात संपन्न झाला. विविध तीन विभागात स्पर्धा आयोजित करून चऱ्होलीतील उद्योजिका सई तापकीर यांनी दर्जेदार शो आयोजित करून परिसराच्या नावलौकिकात भर घातली. या प्रसंगी बॉलिवूड कलाकार कबीर सिंग, माजी नगरसेवक किसन महाराज तापकीर, सचिन तापकीर, प्रीतीताई तापकीर, माजी नगरसेविका मंगलाताई वेळकर, सामाजिक कार्यकर्ता पुष्पाताई कुऱ्हाडे, मंगला हुंडारे, संगीता फफाळे, वाल्मिक कुंटे, मिस्टर इंडिया किताब सन्मानित नितीश बराटे आदी उपस्थित होते. हा फॅशन शो एक फॅशन डिझायनर वीक, विविध लक्षवेधी वेशभूषा, विविध कलागुणांना प्रदर्शित करण्यासाठी उत्साहात आयोजित करण्यात आला. फॅशन शो प्रत्येक हंगामात पदार्पण करतात, आपल्या जीवनात कलेचे काय महत्त्व आहे हे या शोद्वारे दाखवण्यात आले. यात सर्व वयोगटातील सन्माननीय मुला मुलींसह महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. या फॅशन शोसाठी ज्युरी पॅनलमधून जाहिरा शेख, रेणू पवार, मुगनयना वेदपाठक, रुपेश हुलावळे यांनी प्रशिक्षण करीत कॅटवॉक देखील केले. ह्या फॅशन वीकमध्ये मिस्टर कॅटेगरी विजेते ठरले मंगेश ठाकूर, तर मिसेस कॅटेगरीत नमिता पंचमुख ह्या विजेता ठरल्या. मिस अक्षता शिर्के व श्रेया गुजर ह्या विजेता ठरल्या. या दरम्यान विजेत्यांना सोन्याची नथ तसेच विविध भेट वस्तू, मुकुट, सन्मान स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. ह्या स्पर्धा मोठ्या जल्लोषात पार पडल्या.